अ, नमस्कार, मी कवी Ramnath Jaware. मराठी भाषेतील विविध कवितेचं वाचन करून त्यामध्ये गुरुवर्य कवी फमू शिंदे असतील, नारायण सुर्वे असतील, नारायण सुमंत असतील किंवा माझे गुरु कवी वसंत असतील, यांच्या असंख्य कविता आणि त्या कवितेचं वाचन करून मला काही सुचतं, डोक्यात विचार येतात. मी जे डोळ्यांनी पाहतो लोकांचं जनजीवन, मग मजूर असतील, कष्टकरी असतील, शेतकरी असतील, अशा विविध विषयावरती मी वेगवेगळ्या कविता लिहितो आणि मलाही वाटतं त्या कवितेचं माझं पुस्तक झालं पाहिजे आणि ते लोकांसमोर गेलं पाहिजे. परंतु आता हा मीडियाचा जमाना असल्यामुळे ते काम अगदी सोपं झालेलं आहे आणि म्हणूनच माझ्या Ramnath Jaware यूट्यूब चॅनलवरती मी खास दर्शकासाठी मी नवीन नवीन कविता सोडत असतो. चला तर मग अशीच एक नवीन कविता मी आज आपणासाठी घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे तू शांत का. कवितेचं नाव आहे तू शांत का. अं, तू शांत का, तू शांत का, एवढं शांत, एवढं शांत, तू शांत का, तू शांत का. प्रथमच पाहिलं तुला मी, प्रथमच पाहिलं तुला, असं काय झालं तुला, असं काय झालं तुला, असं काय झालं तुला. तू शांत का, तू शांत का. माझं काही चुकलं असेल जरी, माझं काही चुकलं असेल जरी, तरी तू त्याला, तरी तू त्याला सोडून द्यावं, तरी तू त्याला सोडून द्यावं, तरी तू त्याला सोडून द्यावं. काय चुकलं, काय चुकलं, माझं चुकलं ते तरी तू सांगावं. काय चुकलं, माझं चुकलं ते तरी तू सांगावं, मला सांगावं ग.
मला सांगावं. तू सांग काय चुकलं, तू सांग काय चुकलं, त्यामुळेच तू एवढी शांत का, त्यामुळेच तू एवढी शांत का? दिवसभर मी शोध घेतला, दिवसभर मी शोध घेतला, तू एवढी शांत का, तू एवढी शांत का? तिथपासून इथपर्यंत, तिथपासून इथपर्यंत, आज तू शांतच शांत, आज तू शांतच शांत. काय झालं तुला समजलं नाही मला, काय झालं तुला समजलं नाही मला, तरी तू एवढी शांत का, तरी तू एवढी शांत का? माझ्या मनाला पडलेला हा प्रश्न सर्वात मोठा प्रश्न, सर्वात मोठा प्रश्न. तू आज शांत का, तू एवढी शांत का, तू आज शांत का, तू एवढी शांत का? काही चुकलं का माझं जरी माफ करशील तू तरी, काही चुकलं का माझं जरी माफ करशील तू तरी, तर नजरेनेच सांग, अग नजरेनेच सांग, बदल नक्कीच करेन मी तुला, ग्वाही देतो, ग्वाही देतो. तू एवढी शांत का, तू एवढी शांत का? मदत देऊ केली तरी नको म्हणतेस, मदत देऊ केली तरी नको म्हणसेस, काय करावं सुचत नाही मला, काय करावं सुचत नाही मला. तू एवढी शांत का, तू एवढी शांत का, तू एवढी शांत का, तू एवढी शांत का, एवढी शांत का? धन्यवाद.